रोखलाच पाहिजे.
हॅलो.
बसा, बसा, चला.
बसून घे.
Side, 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 थोडं जाऊ दे.
आपल्या विभागाचे ॲडिशनल SP Birajdar साहेबांबरोबर बसलो आणि या विषयामध्ये अत्यंत महत्वाची आणि संदिग्ध अशा प्रकारच्या काही गोष्टी मी स्वतः माझ्या डोळ्यानं पाहून आलेलो आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, माझी सर्वांना विनंती आहे, ज्या गोष्टी मी पाहून आलेलो आहे त्या गोष्टी अशा सांगता येण्याजोगत्या नाहीत. त्याच्यामुळं आपल्या सगळ्यांची मान खाली जाऊ शकते. म्हणून आपल्यापैकी जी प्रमुख मंडळी आहेत त्यांना मी साईटला हा विषय सांगतो, परंतु आपण सर्वजण जे समजत आहोत असं हे प्रकरण नाही. त्याच्यामुळं जी या विषयातली संबंधित सगळी माणसं आहेत, ती मुलगी आहे, तो मुलगा आहे, त्याचे सूत्रधार आहेत आणि या विषयामध्ये या विषयामध्ये ज्यांनी ज्यांनी जी जी भूमिका केलेली आहे त्या भूमिकेला अत्यंत हार्श पद्धतीनं पोलीस हाताळतील. त्यांनी जी काय कार्यपद्धती अवलंबलेली आहे ती ती ऍडिशनल SP साहेबांनी जबाबदारीनं त्या ठिकाणी मला सांगितलेली आहे आणि या पद्धतीवरती मी समाधानी आहे. हा प्रकार माझ्या कुटुंबातला आहे. हा
ए यार, थांबा ना.
हा
ऐकून तर घ्या, थांबा.
हे पहा, ही मुलगी माझ्या गावातली आहे, माझ्या जवळच्या नातलगातली आहे आणि ती मुलगी हिंदूची आहे. दुसरी गोष्ट, गेल्या 35 वर्षामध्ये हिंदुत्वाच्या विषयामध्ये मी काय काय वागलोय, किती आंदोलन केलं, काय तुम्हाला माझ्या भूमिकेबद्दल माहिती आहे. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की जो प्रकार, जी कारवाई पोलीस प्रशासनानं करायला पाहिजे ती एकदम योग्य पद्धतीने चालू आहे इथं.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
म्हणून माझी सगळ्या मॉबला विनंती आहे की हा रस्ता
अटक दाखवा, अटक दाखवा.
ऐका, हे
नाही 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 नाही, अजिबात हलायचं नाही इथून. अटक झाली पाहिजे.
माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, कायद्याचं राज्य आहे शेवटी. मला काय कुणाला, हे पहा, तुमचं सगळ्यांचं
आपल्याला अन्याय झाला आणि इथल्या मागं पण अन्याय झाला, कुणी लक्ष घेतलं नाही.
अरे
जय श्रीराम. जाळपोळ करायची कोणी केली? जाळपोळ कोणी केली?
सगळ्यांनी आपापल्या घरी जावं, बाजूला जावं, रस्ता कुणी अडवू नका. तुम्हाला समाधानकारक अशा प्रकारचं सोल्युशन मिळणार आहे.
मला आमचं काम करू द्या.
चला सगळे, चला चला सगळे.
चला चला या. चला बाजूला या.
चला, हायवे रस्ता मोकळा करा.
हा इथं वरच आहे.
माझी पण पाहुणे.
तुम्ही दलितावर अन्याय केला साहेब. तुम्ही दलितावर अन्याय केला दलितावर. तुम्ही दलितावर हात उचललाय. तुम्ही दलितावर हात उचलला दलितावर. तुम्ही दलितावर हात उचललाय. हा? दलितावर हात उचलला तर अन्याय केला ह्याने. अरे साहेबाचा निषेध, अरे साहेबाचा निषेध.
काय तुम्ही साहेब लाईव्ह करा राव, काय याले अन्याय चाललाय आमचं लावलं काय?
दारू प्यायला, दारू प्यायला वाटतं. बसा, बसा इथं. दारू प्यायला का बघा ही? थांबा. दारू प्यायला का? दारू प्यायला का ही? हे दारू प्यायला का सांगा मला. हा? दारू प्यायला का?
बाबा, बाबा.
या ठिकाणी बराच गोंधळ चालू आहे. अजून येथे मॉब थांबलेला आहे. काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या ठिकाणी आता मुलांचा, तरुणांचा मॉब आहे. काय होते पाहणं गरजेचं आहे.
काही सांगितलं मला फक्त माझ्या कामावर एवढाही वातावरण खराब करणार हे सगळं ते मागे राहणार, कारण की मला कायदा सुव्यवस्था तेवढी महत्वाची आहे. ठीक आहे, चला, चला,
लांडेंना अटक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
लांडेंना अटक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जय श्रीराम.
ए, थांब रे पुढे सर.
तुम्ही हलू नका ए, अरे काय तुम्ही काय लावले तुम्ही पळतायला का?
ए, पोलीस स्टेशनला चला, ए, चला. ए, पोलीस स्टेशनला चला. चला, इथं रोडला नका थांबू कोणी. चला.
काय झालंय?
काय झालंय? ए, चला. ए, इथं चला बाप सगळा.
लाईव्ह लाईव्ह आहे.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे. त्यामुळे मागं आलो ना मी.
आता हा मॉब परत पोलीस स्टेशनला चाललाय.
यांना बाईट, हे बाईट देणार आहे, बाईट. माझी बाईट आहे तुम्ही. बोला.
आता हायवे मोकळा झाला आहे.
किती किती वेळाचा आहे तुमच्याकडे व्हिडिओ?
लाईव्ह चालू, लाईव्ह लिंक देतो.
सेव्ह करता येतो ना?
हा, तुम्हाला लिंक सगळी दिसते.
बरं, लिंक
कोणी वाचला नाही आता.
बघितलं.
हॅलो.
हे फोन माझा पण तिथं थोडा वेळ लावला विकासचा कोपऱ्याचा फोन.
हे आहेत बघा सागर जगदाळे, पत्रकार. आपला परिचय द्या.
आज या ठिकाणी जो प्रकार घडलेला आहे, एका मुलीचं अपहरण करण्यात आलेलं, त्याच्यामुळे हा जो प्रकार सगळा घडलेला आहे. ठिकाणच्या आंदोलकांची मागणी आहे की आरोपीला लवकरात लवकर अटक करा, अन्यथा यापुढे आम्ही आणखी उग्र रूप धारण करू, असं त्यांचं म्हणणं येत आहे. पोलीस प्रशासन शक्य होईल तेवढ्या लवकर प्रयत्न करतात आरोपींना अटक करण्याचं, परंतु अद्याप यश आलेलं आहे का नाही याबाबत माहिती नाही. या ठिकाणी आंदोलकांनी पुणे सोलापूर महामार्ग काही वेळा अडवलेला होता, त्यावरती जाळपोळ करण्यात आलेले, परंतु पोलीस प्रशासनाने उग्र रूप धारण केलं. त्यानंतर आंदोलकांची पळापळ झालेली पाहायला मिळते. या ठिकाणी ट्रॅफिक पूर्णपणे जाम झालेला आहे.
काय विषय झाला नेमका?
या ठिकाणी आज दुपारी 3:30 वाजता एका मुलीचं अपहरण करण्यात आलेलं होतं आणि त्या ठिकाणी हे दोन तरुण होते. त्या दोन तरुणांनी मुलीचा भाऊ, आई आणि मुलगी यांच्यावरती काठीने हल्ला केला आणि डोळ्यात मिरचीची पूड टाकून तिचं अपहरण करून तिला चारचाकी गाडीमध्ये पळून गेलेले होते. त्याच्यामुळं
ठीक आहे.
हे धरा.
बोला. इथं लावून इथं.
नाही, इथं सरपंच फिट का नाही एवढं आपल्याला पाहिजे एवढं.
झाला का?
नाही फिटवाय ना एवढं. मॅग्नेटिक नाही, शर्टच लूज आहे इकडं. थांबा, याला घेतो.
हा, जा, सांगा, पुढे सांगा, काय झाला नेमका प्रकार, कुठं झाला प्रकार हा?
आज दुपारी भिगवण शासकीय विश्रामगृहाच्या पाठीमागं दोन तरुणांनी घरी चाललेल्या दुचाकीवरून चाललेल्या मुलगी, तिचा एक मुलगी होती, तिचा भाऊ होता आणि सोबत तिची आई होती. तर त्यांच्यावरती मिरची पूड टाकून लाकडी दांडक्याने हल्ला करण्यात आला आणि बळजबरीनं मुलीला पकडून चारचाकी गाडीत घेऊन ते फरार झाले होते. याचा प्रकार समस्त हिंदू समाजाला घटना कळल्यानंतर भिगवण पोलीस स्टेशन या ठिकाणी हजारोच्या संख्येने लोक त्या ठिकाणी जमा झालेले होते. पोलीस प्रशासनाला विनंती करण्यात आली की आरोपींना तात्काळ तात्काळ लवकर अटक करावी आणि पोलीस प्रशासनानं आंदोलकांच्या समोर हजर करावं असं मागणी करण्यात आली होती. या ठिकाणी पोलीस प्रशासनानं लागलीच आपली यंत्रणा कामाला लावून मुलीला शोधण्यासाठी पथक रवाना केलेले आहेत. यश आलेलं आहे की नाही अद्याप याबद्दल माहिती नाही, परंतु आंदोलकांनी वेळ दिलेला होता, तो वेळ संपल्यानंतर पुणे सोलापूर महामार्गावरती येऊन त्यांनी रास्ता रोको केला. रास्ता रोको केल्यानंतर काही थोड्या ठिकाणी त्यांनी जाळपोळ केलेली होती, त्याच्यामुळे साधारणपणे 1 ते 2 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या. त्यानंतर पोलीस प्रशासन ठिकाणी आले, समजूत काढण्याचा आंदोलकांचा प्रयत्न केला, परंतु आंदोलक कुठल्याही परिस्थितीत आंदोलन मागे घेण्याच्या भूमिकेत हे नव्हते. हे पाहिल्यानंतर पोलीस प्रशासनाने थोडंसं उग्र रूप धारण केल्यानंतर आंदोलकांची पळापळ झालेली आपल्याला पाहायला मिळते. पोलिसांमध्ये आणि आंदोलकांमध्ये थोड्या प्रमाणात शाब्दिक चकमक उडालेली आपल्याला पाहायला मिळाली. त्यानंतर पुणे सोलापूर हायवे हा महामार्ग मोकळा करण्यात आलेला आहे, परंतु आंदोलकांची मागणी ठाम आहे की कसल्याही परिस्थितीत ज्यांनी मुलीचं अपहरण केलेलं आहे त्या आरोपींना तात्काळ तात्काळ अटक करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी, त्यानंतरच हे आंदोलन थांबवलं जाईल, अशा प्रकारची त्यांनी भूमिका घेतलेली आहे. धन्यवाद.
हे होते पत्रकार सागरजी जगदाळे, यांनी आपल्याला सविस्तर माहिती दिलेली आहे. शिवा बोलतोय काय?
शिवा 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 धीरज दोन शिवा पोलीस प्रशासनाला. होय.
शेकडो पोलिसांचा ताफा या ठिकाणी.
राठोड साहेब पण आमच्या बहिणीला परत आणि आम्ही म्हणलो की होय, याने बघितलं की हे माझा आवाज आला, हे माझ्याकडे कॅमेरा.
नाही, कॅमेरा तिकडे फिरवला, मी ओळखले, शिवाचा आवाज आहे.
हा, तिथं बी राठोड साहेब.
त्याला एक पॉवर बँक घ्यायला लागणार शिवाना.
आता गेले सगळे पोलीस स्टेशनला गेले आणि यादव साहेब माहिती.
तरुणांचा मॉब हा आता पोलीस स्टेशनच्या दिशेने गेलेला आहे.